बरं. काहीच नाही झालं. कधी लग्न झाले?
2015.
लय दिवस झाले की. जुनं झालंय. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात. गेल्या. गेली बाबा. चला, हळू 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 गाडी रिकामी होत आली. पूजा वहिनी ना? पूजा वहिनी, पूजा, पूजा वहिनीच ना?
हो.
कुणाचे?
रमेशची.
रमेश ते सुरकी आहे की रे? इकडे. पूजा वहिनीला ओळखता का? ओळख करून घ्या ना, विचारा नाव काय.
तुमचं नाव काय ताई? पूजा.
तुमचं?
अर्चना.
अर्चनाला ओळखता?
नाही.
घ्या ओळख करून.
सांगितले की नाव त्यांनी. हो, आहेत दोन.
ह्यांना?
त्यांचे घेऊन मला काय करायचं?
मग तुम्ही विचारा की आहेत का नाही, त्यांना ओळख कशी व्हायची?
आहेत त्यांना दोन.
ह्या का पाळणं म्हणायला त्या का? मग कशी काय ओळख आहे? ह्या कुठल्या गावचे आहेत?
बेगमपूर. बेगमपूर.
दोघी पण तुम्ही पण बेगमपूरचे आहेत? हा, मग?
आरबळी.
अरे, ह्या आरबळीचे आहेत की. हे भारी का ह्या बहिणी, ह्यांना ड्रेस. ए थांब थांब, कूल डाऊन घे. ए थांब राव, एवढं पंच काढू दे, नका वाटू, थांब रे. या ड्रेसला काय म्हणतात?
One piece.
वहिनी, ते वन पीस म्हणतात आहे.
मला नाही माहिती.
भांडकुदळे.
नाही माहित.
नाही. हे दोघी जातील आता बघा. तळ्यात, बरोबर, मळ्यात. या वहिनी अलीकडे, ह्यांची ओळख करून घेतली ना. तळ्यात, बरोबर, तळ्यात. जावा. या गुडीची मम्मी, तुम्ही आऊट झाले ना?
नाही.
नाही ना बाप्पा, आता करतो. मळ्यात.
कन्फ्यूज करायचं नाही.
कन्फ्यूज काय? कन्फ्युजन है, कन्फ्युजन है, सोल्युशन कुछ पता नहीं. तळ्यात मळ्यात. रेडी? तळ्यात, बरोबर, मळ्यात, बरोबर, तळ्यात. कुठल्या गावचे?
इसगाव.
इसगाव. किती लांब आहेत ना?
7 किलोमीटर.
किती वेळ लागतो जायला?
15 मिनिटं.
आणि गाडी मिळाली तर?
एवढा टाइम नाही बघितला.
ती गाडी पहिलं बक्षीस आहे.
माझ्याकडे आहे.
आहे? वाव, खूप सुंदर. काय करता तुम्ही?
House wife.
वा, आणि ते?
व्यापारी आहे.
वा. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात. काय गेले? घालवतो की त्याला काय मंत्र म्हणायचा आहे का? रशी सरळ करे बाळा. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. एक पाय लंगडा, आकाशी बंगला. ह्या उडीच नीट मारत नाही तो. तळ्यात.
बिचारी घाटात गाडी लागते, पलटी फक्त होत नाहीये. झाली तर लय घाण दिसेल बरं का. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? हा, मळ्यात मळ्यात. आई कळवायच्या नावानं.
त्यांनी आउट झालत्या, त्यांनी आउट झालते.
जावा पेढा ना किलोभर मग. वहिनी नका भांडू, ती पोरगी किती छान दिसते बघा बरं. गरीबाच असे देऊ का? रेडी? असू ती माझी आमची वहिनी आहे, ती आमचे पाहुणे आहेत.
आम्ही दुश्मन आहे काय? आम्ही दुश्मन आहे.
कुठं आलं ह्याला सोडून येतो घरी?
सोबतच आहे माझ्या.
अरे देवा. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. एवढा मोठा भोपळा. एकदा ट्राय करून तर सगळ्या जणी जिंकल्या. ओके, मळ्यात तळ्यात, बरोबर वहिनी? मळ्यात तळ्यात, बरोबर, तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या.
हो बचना है हसीनो, ओ मैं आ गया. बचना है हसीनो, ओ मैं आ गया. सुपरहिट गाने सबको सुनाने, हमारी अदा है यार सजना. बचना है हसीनो, ओ मैं आ गया. आज हुस्न का दुश्मन, दुश्मन का आशिक, हमारी अदा है यार सजना. पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, कैसी बेकरारी है जाने है.
आता एक गाणं वाजेल, तुम्ही जिंकलेले खाली जाऊन बसा, आता काही अडचण नाही. एक गाणं वाजेल. हो, तुम्ही आताच आउट झालेले, बसा ना खाली. पुढच्या राऊंडला या ना, फुगे देऊन जा, खाली जावा.
हा, जे आता आउट झाले ते खाली जावा फुगे जमा करून.
ए अरे ते आता आउट, ए बाई फुगे देऊन जा की. अरे धंद्यात गाठा कशाला, 10 रुपयाला फुगा पडतं एक.
आउट झालेले खाली जावा.
आउट झालेले जात खाली. आता एक गाणं वाजेल, गाणं ओळखलं की पैठणी साडी पहिलं बक्षीस. पहिलं गाणं बघूयात. म्युझिक. गाणं कोणी कोणी ओळखलं? वा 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 वा. पण एक नियम आहे माझा. थांबा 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 थांबा. डान्स करून म्हणायचं, डान्स करून. डान्स करून वहिनी म्हणल्या पैठणी फिक्स, पण भारी करायला पाहिजे. कोण कोणी येत आहे? लाजू नका, उद्या मेल्यावर काही नाही. तुमची शपथ घेऊन सांगतो, आज बुधवार आहे, वार कोणी आहे आज? शनिवार आहे आज, सुटले म्हणा. आयुष्यात वन्स मोर नाही, आज जगून घ्या. उद्याची गॅरंटी नाही, उद्या मी येत बी नाही. माझ्याकडेच वेळ या. एक 10 जणी तर पाहिजेत. मला असं वाटलं पाहिजे 10 जणी आल्यात, गाणं गायचं, डान्स करा. या वहिनी, बिंदास बिंदास बिंदास.
अहो, हे तुम्ही काय केलं? शूटिंग काय करता? चॅनल आहे का तुमचा? चांगला आमच्या पोटावर पाय द्यायला लागला मग. या. स्टँड बिन लावून बसली बाई शकत. हा, चला या. हौशेव कसं आहे ते, वांग्याबरोबर कोथिंबीर फुकट देते ना बाई भाजीवाली, तसं आता ते एकदा एक साडी दिली, 3 तासात ते एका साडीवर आहे ती. पुन्हा काही विषय नाही, फक्त एंटरटेनमेंट चांगलं करते म्हणून थोडा वेळ घ्यायचा. तिला बघून दोन माणसाला उल्हास येतोय. लव्ह मॅरेज आहे, त्यामुळे टेन्शन नाही. तिलाही नाही, मलाही नाही, तिच्या घरच्याला तर बिलकुल नाही. ते दवाखान्यामध्ये चिठ्ठी लिहित होते. या, या. येस, या. कारण की त्या छान करतात, त्यांना बघून अजून दोघीं तिघींना जरा प्रेशर चांगला येतो करायला. वा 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 वा, या. तुम्ही पण वा. असते असते. या पुढे. एक लाईनीत उभा राहा छानपैकी. भारी करणाऱ्याला लगेच आपण पैठणी साडी देणार आहोत. तुमच्यापासून चालू करू. सई.
फक्त डान्स पाहिजे, साडी नकोय पण डान्स पाहिजे.
लय दिवस असं दाबून ठेवलंय, आता येऊ द्या बाहेर. कळलं का? एवढं कोण करायला लागलंय खर्च? सारखं माग या एक एक जणी. फक्त मागच्या बडबड नाही करायच्या. मागच्या मागच्या वहिनी, ओ बचत गटाचे अध्यक्ष, गप बसायचं. लहान मुलं, हा.
तुम्ही माईक धरणार, मी गाणं म्हणून डान्स करायचा असंच की.
हा, तसंच करायचं. मग माईक त्यांना देतो, ते डोंगऱ्यांना. त्यांनी साबुदाणा वडे खाल्ले दुपारी, धरून उभा राहू द्या बिचाऱ्यांना. हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला याव, आई भवानी तुझ्या भवानी गोंधळाला, आई राजा उधे. छान केलं, जमते जमते. या वहिनी, चला चला, पट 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 या. जोपर्यंत सगळ्या खेळत नाही तोपर्यंत मी जात नाही, काळजी नका करू. बोला हा.
मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात.
धिन्न धिन्न धिन.
मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात.
पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून वाट, पाऊले चालती. गेला हरी पुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, लोळतो डोळा डोळ बाई लावा, आवडतो डोळा डोळा बाईला. बासकी काय बासकी, छान केलं याने सुद्धा. या, काय नाव आहे?
लक्ष्मी समाधान गुंड.
गुंड. पुढं.
डान्स करायचा ना?
गाणं म्हणून करायचं, नुसतं नाही करायचा. शकाला का बुम बुम. हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना.
पहिल्या दिवशी जन्मला बाळ, दुसऱ्या दिवशी खातया केळ, तिसऱ्या दिवशी झोबाळा झोरे झो.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
ला ला ली ला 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 ला. मला हा डान्सच कळला नाही. अरे डेंजरच आहे. या वहिनी, छान दिसतंय, या. हा, बोला गाणं.
मुळीच नव्हता रे
केसावर भांडी.
मुळीच नव्हता रे काना.
ए बासरी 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 दाखवा कशी धरली.
मुळीच नव्हता रे काना माझ्या मना.
काना काय वजन झुकला?
रे बना काना रे.
काना मी असा पहिल्यांदाच बघितला. ह्या पोझिशन मध्ये काना होता. या वा, काय परिचय आपला?
माझं नाव श्रद्धा गणेश सुरवसे.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. ज्यांनी कार्यक्रम ठेवला ते सचिन दादा जाधव. पुढे.
बार्शी ते वडदेगाव पेरला लसूण.
वहिनी, काय तुम्ही भाजी मार्केट कामाला आहेत का? कुठ?
तरी आहे.
बर, हा, लसूण पेरला डांबरी रस्त्याने सगळ्या. हा.
बार्शी.
तुम्ही बार्शीचे आहेत का?
हा, बार्शीचे.
कुठले?
प्रॉपर बार्शी.
कुठे बार्शी?
सोलापूर, सोलापूर.
अगं माझी आई बार्शी मला माहित आहे म्हणून विचारलं.
बार्शी अलीपूर रोड.
अलीपूर रोडला. पुढं.
बार्शी ते वडदेगाव पेरला लसूण, गणेशराव गेले रुसून, मी आणलं फटफटीवर बसून.
हा, ते काना काना ते.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
ए हा, चांगला ना चांगला ना चाल.
वहिनी, हे का लसूण पेरत होते का? हा ना. पुन्हा पेरलेला लसूण असा खुरपून काढला बिचारीनं. छान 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 केलं. या वहिनी, बसा की. कुठं चालले? तुम्हाला खेळायला घेणार आहे पुढं. हे ना फुगे द्यायचे ना पुन्हा. तुम्ही बी खेळायचं. लाजू नका. उद्या मारायचं. कधी मारायचंय? उद्या. उद्या मेल्यावर काय? बरोबर आहे का नाही? मेल्यावर काय नाही, 10वा आणि 13वा आहे, पुन्हा वर्ष श्राद्ध आहे. त्यामुळे या. असं का करायला लागलं यायचं? हा. माईक माझ्याकडे राहू दे, तुम्ही गाणं म्हणा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना.
पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल. लय लांब जायचं आपल्याला, उरकू द्या. वहिनी, भजनी मंडळ या, उभं राहा. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, की पसंद निरमा वॉश पावडर.
दुसरं गाणं दे.
नाही, तेच म्हणायचंय. म्हणा निरमा पावडर.
गाणं म्हणू.
ओम भगभुगेन भागोदरी भग्नाश योनी योनी भट स्वाहा. माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा माझा. हा. कुछ ना कहो. जसं येईल तसं.
गाणं येत नाही तर.
नाही येत, थांबा बाजूला. ये वहिनी. वहिनी, हेअरस्टाईल भारी आहे हो तुमची, है ना? वाव. येस. कार्यक्रम बघता का? होम मिनिस्टर माझा. कुठल्या गावचे आहेत?
बेगमपूर.
इथलेच आहे, जवळ आहे मग काय नाही. हा म्हणा.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. काना रे,
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा. तुम्ही काय करता?
भारी केलं, फुल स्पीड मध्ये कारण खूप सुंदर केलं तुम्ही. पैठणीच्या जवळ पोहोचले, छान वाटलं. काय नाव म्हटलं आपलं?
कीर्ती संतोष जाधव.
मी क्रांती मळेगावकर. धन्यवाद, नमस्कार. हे आहे तर चहा पाठवा यांच्यासाठी. या. वहिनी, गुलाब लावलाय का? वा वा, छान दिसतंय म्हणून बघितलं. हा, बोला.
कुणीच नव्हतं रे.
आईच्या वाटेवर नारळ पडला. कामासाठी कशाला लागले मला? तुम्हाला 5-6 महिने काय सुधारायचं नाही बरं का. जर तुम्ही कार्यक्रमाची आठवण काढली ना आपल्या, 6 महिने तरी तुम्ही बाथरूम मध्ये सुद्धा हसणार. कापड धुताना. हा, कापड धुताना. हा, काय म्हणले?
मुळीच नव्हतं.
काय तू नाही वा बिचारीचा. काय नव्हतं म्हणले, मला काय कळत नाही.
नाही क्लास घुले.
बरं, शूट घे रे, शूट घे, शूट घे, मोबाईल घे पटकन. सईचा का पेटवलं का मोबाईल तिचा? ये पटकन. वहिनीचा आवाज लय आवडला मला. पूजा वहिनी, टाटा. हा, यांच्या आवाजाचा फोटो काढा. वहिनी, चांगलं गाणं म्हणा. लाईटी बिटी चमकवा चांगल्या, दूरबीर सोडा. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना. माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
माते, बस कर, नको एवढे परिश्रम घेऊ, मी दमलो ग बाई. छान केलं, चांगलं केलं. हसत जाऊ नका वहिनी. कसला भारी डान्स केला हिड्या. सगळ्या मुंग्या मेल्या पायातल्या, माहिती आहे का? मग ते बसले होते पाय गुंडाळून. या, काय नाव तुमचं?
अनिता लक्ष्मण जगताप.
बरं, पुढे.
मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना.
पाहुणा जेवला का?
या तिघी जणीच राहिल्या. आता तुम्हाला सगळ्यांना खेळ हा वहीन तुम्ही राहिले ना. हा.
इंदुमती जिड्डीमणी.
कोण जिटीमणी कोण आहे?
आडनाव आहे.
जिटीमणी, ह्या जिटीमणी. अरे मग काय जिटी तुम्हीच आहेत का? वा वा, गोरे पडले थोडे वेळ खाल्लं जाऊन आले. हा.
मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले बना रे कान्हा रे.
तुमचं झालंय? अच्छा, यांना कर्तव्य आहे म्हणा.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
तुमचं तुमचं बी बाकी आहे का? बरं, म्हणा.
तुम्ही म्हणा.
मी म्हणू भारत माता की जय. लांबनं आले. मग तुम्ही कुठलं कार्यक्रमाला तिकडून आले वाघोलीहून? दोघीच आले का?
तिघ जण आलो होतो.
जायची व्यवस्था नाही?
एसटी नाही ना.
मी सांगतो हो कार्यकर्ते, यांची गाडीने व्यवस्था सोडवायची करा, एकट्या जाऊ नका. तुम्हाला गाडी पाठवू, माझी गाडी देतो का? काळजी करा, मी भाऊ आहे तुमचा. असं का नाही त्याच्या आईला कसं घाबरायचं? मग मी आहे ना. मग ते बिचारे एवढी माझ्या कार्यक्रमासाठी आले, मी भाऊ आहे तुमचा, तुम्हाला सोडवायला मी येतो. नाही गाडी भेटली हो चल डान्स करू सगळ्यांना. हे ह्या पुढच्याच. आता मी गाणं म्हणतो, तुम्ही तिघी जणी जायच्या आधी सांगून जा. ते निवेदकवाले आहेत का दादा? तुम्ही तिघी जणी जायच्या आधी सांगून जा. ते निवेदकवाले आहेत का दादा? त्यांना सांगतो मी, बाहेर चार गाड्या आहेत आपल्या, कुठल्या बी गाडीने तुम्हाला घर सोडायला होतं. शेख हॅलो शेख, मी गाणं गातो, तुम्ही डान्स करा. चल बाळा. भारी करणाऱ्याला समोरची ठरवतील पैठणी कोणाला द्यायची. मुळीच नव्हतं रे कान्हा कान्हा माझ्या मना, फक्त पुरुष मंडळी, शूटिंग नाही काढायचा कोणी सुद्धा. इथं आलेली प्रत्येक जण माझी आई, बहीण, मावशी, वहिनी, माझ्या घरातली आहे असं समजतो. शूटिंग फक्त काढू नका म्हणून मी परवानगी दिली नाही पुरुषांना आतमध्ये. शूटिंग फक्त काढू नका, एन्जॉय करा, त्यांना जगू द्या. ओके, बिलकुल शूटिंग काढू नका. प्रत्येकाला शपथ आपापल्या आईची. रेडी? मुळीच नव्हतं रे कान्हा.